नमस्कार मित्रांनो, ओन्ली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पित्तावरचा एक अतिशय प्रभावी उपाय. या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारची गोळी किंवा कोणत्याही प्रकारचा काढा वगैरे वापरणार नाहीयेत. फक्त एक नियम आपण पाळणार आहोत. हा नियम जर आपण पाळला तर आपल्याला पित्ताचा त्रास होणार नाही. मित्रांनो, हा नियम असा आहे की ज्यावेळी आपण जेवणार आहेत, आपली जेवणाची जी वेळ आहे, जेवणापूर्वी अर्धा तास आपण पाणी प्यायचं नाहीये आणि जेवताना सुद्धा पाणी प्यायचं नाहीये आणि जेवण झाल्यानंतर एक तासभर आपण पाणी पिणं कटाक्षानं टाळायचंय. बस हा एक नियम तुम्ही पाळा. जेवणापूर्वी अर्धा तास आधी तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा जेवण झाल्यानंतर एका तासाच्या नंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. जेवताना जर पदार्थ कोरडे असतील, जर, अ, घशामध्ये गिळण्यास त्रास होत असेल तर तुम्ही मधून मधून जरा जरासं पाणी, एक एक घोट पाणी पिऊ शकता, मात्र ते प्रमाणात असावं. बस हा एक नियम तुम्ही पाळा, तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही. मित्रांनो, हा जो नियम आहे याचा वापर करून अनेकांनी पित्तावरती नियंत्रण मिळवलेलं आहे. पित्ताच्या गोळ्या खाण्याची गरज पडत नाही, पित्ताचा त्रास होत नाही. आपण सुद्धा याचा नक्की अनुभव घ्या, या नियमाचा वापर करा, तुम्हाला सुद्धा नक्की फायदा होईल. मित्रांनो, जर तुम्हाला याचा रिझल्ट आला तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा. याबरोबरच धन्यवाद.